नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या चौथ्या म्हणजे कर्क राशीच्या मे दोन हजार पंचवीस महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपल्या चंद्र राशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रह परिस्थिती कशी आहे त्यानुसार अनुभवायला मिळेल. कोणती दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहे त्यानुसार अनुभवायला मिळेल. कृपया हे ज्योतिषशास्त्र सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे मात्र अनुभवायला मिळतीलच आणि म्हणूनच आपण करू शकाल या महिन्याचं परिपूर्ण असं सुंदर नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार अगदी दैनंदिन राशी भविष्या पद्धतीने. त्यामुळे आपल्याला शुभ आणि अशुभ परिणाम कळायला जास्त मदत मिळेल. शिवाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणणार आहोत आध्यात्मिक उपाय, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. या मे महिन्याचा विचार करता मंडळी, हा मे महिना अत्यंत राहणार आहे महत्त्वाचा आपल्या राशीसाठी, कारण याच मे महिन्यामध्ये राहू, केतू, गुरु हे तिन्ही दिग्गज ग्रह आपले राशी आणि स्थान परिवर्तन करणार आहेत. त्यामुळे थोड्या थोड्या अंतराने अचानकपणे नवीन नवीन बदल होताना दिसते. बुध ग्रह तर या महिन्यामध्ये चक्क तीन वेळा राशी परिवर्तन करणार आहे. त्यामुळे हा महिना ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून समजून घेणं कार्यपद्धतीसाठी फार महत्त्वाचं आहे. आपल्यासाठी महत्त्वाची आणि आनंदाची बाब म्हणजे शनी महाराजांची पनवती गेल्या महिन्यापासून समाप्त झालेली आहे. शनी ग्रह भाग्यस्थानात राहणार आहे आणि शनी राहूचा पिशाच्च योग अठरा मे पर्यंत राहणार आहे. त्यामुळे अठरा मे या दिवशी तो सुद्धा संपुष्टात येतोय. त्यामुळे आपल्या हाती घेतलेल्या कार्याचा वेग त्याच्यानंतर वाढताना दिसेल. यशाची खात्री मिळवण्यासाठी इथून पुढचा कालखंड आपल्यासाठी यशप्राप्ती, सुख, समाधान याची अनुभूती देणारा निश्चित राहील. त्यातच भाग्यस्थानामध्ये या संपूर्ण महिन्यासाठी शुक्र ग्रह त्याच्या उच्च राशी म्हणजे मीन राशीमधून गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे आपलं आर्थिक उत्पन्न विविध पद्धतीने विविध मार्गांनी वाढण्यास मदत करेल. नवनवीन आर्थिक स्रोत आपल्याला या काळामध्ये दिसायला लागतील. जी मंडळी कायदा, शेती, शेती तंत्रज्ञान, बांधकाम, कला, interior designing, graphic designing, photography, fashion designing, त्याचप्रमाणे नाटक, सिनेमा, कला यामध्ये करिअर करता आहेत, नोकरी, व्यवसाय, कार्य या निमित्ताने या क्षेत्राशी जोडलेली आहेत, त्यांच्यासाठी यशाचे मार्ग तर मिळतीलच, परंतु मनासारखी आर्थिक स्थिर स्थिरता, आर्थिक वाढ उन्नती होण्यासाठी अनुकूल अशी परिस्थिती या महिन्यात निर्माण होताना दिसत आहे. जुन्या अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होण्यास सुद्धा या काळात मदत होईल. तर जुन्या उधारी आणि उसनवारी यांच्या वसुलीसाठी जर प्रयत्न करता तर बऱ्यापैकी फायदा हाती लागेल, पैशाची रिकव्हरी चांगली होईल. परंतु ज्यांनी लोभाला बळी पडून चुकीच्या ठिकाणी चुकीच्या लोकांबरोबर गुंतवणूक केलेली आहे, शॉर्टकट मार्गाने पैसे मिळवण्याच्या नादात चुकीच्या पद्धतीने गुंतवणूक केलेली आहे, त्यांना मात्र या काळात फारसा काही लाभ होईल असं काही दिसत नाही. बुध आणि रवी यांची साथ या महिन्यात सुद्धा भाग्य, कर्म आणि लाभस्थानातून उत्तम मिळत राहणार आहे. त्यामुळे वडिलोपार्जित संपत्ती, इस्टेट, जमीन जुमला यावर काम सुरू जर करताय तर मनासारखा प्रतिसाद या कामाच्या माध्यमातून मिळायला मदत मिळेल. कुटुंबातील वडीलधारी मंडळींची साथ आणि मदत, मार्गदर्शन सुद्धा मिळेल. अठरा मे पासून कुंडलीच्या आठव्या घरामध्ये पुढील दीड वर्षासाठी येणारा राहू व धनस्थानामध्ये येणारा केतू कुटुंबातील सदस्यांचे आपल्या विरोधात थोडं बंड, विरोधी कारवाया करण्याचा आरंभ मात्र करताना दिसत आहे. त्यामुळे कुटुंबातील आपले जे सदस्य आहेत त्यांच्याबरोबर थोडं सामंजस्याने घ्यावं लागेल. आपली जी काही मतं असतील, आपले जे काही निर्णय असतील ते इथून पुढे आपल्याला त्यांच्या मनाविरुद्ध वापरता येणार नाही. यामध्ये आपल्याला प्रचंड विरोध होऊ शकतो, आपल्या विरोधात बंडखोरी होऊ शकते. तेव्हा इतरांच्या भावना, त्यांची मतं लक्षात घेऊन सामंजस्याने कुटुंबातील कुटुंबासंदर्भातले निर्णय आपल्याला घ्यायचे आहेत, घ्यावे लागतील. विशेष करून सध्या तरी आपल्याला आपल्या मुलांच्या बरोबर बिघडलेल्या संबंधांवरती जरा लक्ष जास्त केंद्रित करायचं आहे. संवाद साधण्यासाठी अवश्य सुरुवात करा. चौदा मे पासून गुरुग्रह कुंडलीच्या बाराव्या घरातून गोचर भ्रमण करत आहे पुढील वर्षभरासाठी. धार्मिक कार्य, घराची कामं, घराची डागडुजी, कुटुंबातील लग्न कार्य, मंगल कार्य यासाठी थोडेसे पैशाचे खर्च मात्र वाढतील. नवीन भूमी, भवन, वाहन घेण्याच्या विचारामध्ये असाल तर अवश्य या महिन्यापासून या निर्णयाची अंमलबजावणी सुरू करू शकता. एखादा नवीन व्यवसाय सुरू करणं, असलेल्या व्यवसायामध्ये पुन्हा नवीन गुंतवणूक वाढवणं यासाठी हे गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्यासाठी शुभ फलदायी राहील. त्यामुळे या सर्व कारणांसाठी पैशाचा खर्च मात्र वाढताना दिसेल. हा बारावा येणारा गुरु इम्पोर्ट एक्सपोर्ट, परदेशामध्ये नोकरी, कामधंदा, परदेशातले प्रवास कामानिमित्ताने, फिरण्यानिमित्ताने उत्तम राहतील या पुढच्या वर्षभरासाठी. सुरुवात मात्र मे महिन्यापासून. दुसऱ्या पंधरवड्यातल्या चौदा तारखेनंतर. शिवाय विवाह इच्छुक मंडळींना विवाहासाठी चौदा मे पर्यंत गुरुबळ उत्तम राहील, ज्याला बाशिंग बळ असं म्हणतात. या महिन्याच्या अठरा मे नंतर कुंडलीमधील ग्रहांची रचना हा कालसर्प योगाची रचना तयार करताना दिसतोय. त्यामुळे ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये कालसर्प योग आहे त्यांनी अवश्य या महिन्यात कालसर्प शांती जाणकार गुरुजींचं मार्गदर्शन घेऊन करू शकता.
विद्यार्थ्यांना चौदा मे पर्यंत गुरुग्रहाची साथ उत्तम आहे, तरीही आत्मविश्वास कमी होणार नाही याकडे मात्र लक्ष द्यावं लागेल. आरोग्याच्या संदर्भात व्हायरल इन्फेक्शन फार सांभाळायचं आहे. अशक्तपणा, रक्तन्यूनता, ताप यावरती मात्र लक्ष द्या. योग्य डॉक्टरी सल्ला, पथ्यपाणी अवश्य सांभाळा. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन अशा पद्धतीने अगदी बारकाईने आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे दिलं जातं आपल्याला मार्गदर्शन याची संपूर्ण माहिती आधी घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. मंडळी, हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन आमच्याकडून अगदी सहजरित्या घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे nine eight nine two one five six one six three. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. शेअर मार्केटमध्ये या महिन्यातला गुंतवणुकीचा जर विचार करताय तर तो विचार करण्यासाठी बँकिंग, लॉजिस्टिक, फायनान्स, त्याचप्रमाणे इन्फ्रा, ऑइल, स्टील, पेट्रोकेमिकल हे सेक्टर विशेष फायदा मिळवून द्यायला मदत करतील. तर जी मंडळी इंट्राडे ट्रेडिंग करतायत त्यांना याही महिन्यामध्ये सावध राहून ट्रेड करा असाच सांगण्याचा योग याही वेळेला आहे. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करण्यासाठी दिवस उत्तम. सोन्यामध्ये आणि गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये जर गुंतवणूक करायची असेल तर अवश्य करू शकता. मंडळी, ही होती या महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणांची परिस्थिती आणि त्याचे परिणाम आपल्या कर्क राशीसाठी. आता मात्र जाणून घेऊया चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार थोडक्यात परंतु महत्त्वाचं दैनिक राशीफळ. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला आपल्याला अजून सोपं जाईल. महिन्यातले पहिले दोन दिवस म्हणजे एक दोन मे सांभाळायचे आहेत. आरोग्य आणि पैशाचे खर्च यावर जरा जास्त लक्ष द्यावं लागेल. स्वतःच्या आरोग्याबरोबर आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर सुद्धा लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे थोडासा मानसिक तणाव वाढेल. प्रवासामध्ये जर असाल तर महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्या. चोरी, गाळ होणं, हरवणं यासारखे अनुभव प्रवासामध्ये येऊ शकतात, तेव्हा सावधानता ठेवा. पुढचे तीन ते पंधरा मे हे सलग तेरा दिवस महत्त्वाच्या कामासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी उत्तम दिवस राहतील. कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास करायचे असतील तर अवश्य करू शकता. महत्त्वाच्या गोष्टींवर चर्चा करणं, समाजातील आणि कुटुंबातील महत्त्वाच्या व कामाच्या लोकांच्या भेटीगाठी घेणं, गुंतवणूक करणं, प्रॉफिट बुकिंग करणं यासाठी अवश्य या दिवसात आपण निर्णय घेऊ शकता जे यशस्वी राहतील. सोळा सतरा मे विरोधकांच्या आणि स्वतःच्या आरोग्यावर, विरोधकांच्या त्याचप्रमाणे स्वतःच्या आरोग्यावर लक्ष ठेवायचं आणि विरोधकांच्या कारवाईवरती लक्ष ठेवायचं. धावपळ करायची नाही, दगदग करायची नाही, त्रास वाढेल. अठरा एकोणीस मे व्यावसायिक निर्णय, विवाहाची बोलणी उत्तम दिवस. कोर्ट कचेरीच्या कामासाठी अवश्य काही माहिती घ्यायची असेल तर आपल्या वकिलांशी संपर्क या काळात अवश्य साधा. वरिष्ठांच्या संपर्कात राहणं सुद्धा फायद्याचं राहील. करत असलेल्या कार्याचा आढावा घेणं, नवीन गुंतवणूक करणे यासाठी उत्तम दिवस.
वीस, एकवीस, बावीस मे आरोग्य सांभाळायचं आहे. गुंतवणूक, देवाणघेवाण, महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री यासाठी थोडे प्रतिकूल दिवस आहेत, त्यामुळे शक्यतो या काळात थोडं शांत बसा. तेवीस ते अठ्ठावीस मे हे सहा दिवस मंगल आणि धार्मिक कार्याला अनुकूल दिवस. नवीन कार्याचा शुभारंभ या काळात अवश्य करू शकता. धार्मिक स्थळांना भेटी देण्यासाठी उत्तम दिवस. महत्त्वाच्या गाठीभेटी, चर्चा, माहिती घेणं, आदानप्रदान करणं यासाठी सुद्धा हे शुभ दिवस. जुने मित्र, नातेवाईक, सहकारी यांचा सहवास, गाठीभेटी जरा आनंद वाढवेल. प्रॉफिट बुकिंगसाठी सुद्धा हे दिवस उत्तम राहतील. नोकरदार मंडळींना शुभ आणि लाभदायक अनुभव नोकरीमध्ये मिळताना दिसतील. एकोणतीस तीस मे रागावर नियंत्रण ठेवा, मानसिक स्वास्थ्य सांभाळा, कारण नसताना प्रवास करू नका. तर एकतीस मे अत्यंत शुभ दिवस. या महिन्यातले शुभ परिणाम वाढवायचे आहेत, अवश्य वाढवा. त्यासाठी महादेवाची उपासना मात्र मुद्दाम करा. यासाठी रोज ओम नमः शिवाय किंवा शिवाय नमः या मंत्राचा जप कमीत कमी तीन माळा तरी सुरू ठेवा. शिवलीलामृत अकरावा अध्याय, छोटंसं पुस्तक येतं, अवश्य वाचनामध्ये ठेवा. कालभैरव अष्टकाचे स्तोत्र पठण संध्याकाळच्या वेळेला जाणीवपूर्वक करा. तर मंडळी, हे उपाय जसे जमतील तसे अवश्य या मे महिन्यामध्ये करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला विविध प्रकारचे मंत्र आणि स्तोत्र यांचं एकत्रित केलेलं सुंदर पुस्तक, संकलित केलेलं पुस्तक म्हणजे चैतन्य लहरी. भारतात कुठेही मागवायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करा. त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंबे स्वामी महाराजांचा हा अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध प्रकारे आम्ही करत असतो कार्य, ते म्हणजे रुद्राक्ष यंत्र यांचं शुद्धीकरण करणं, अभिमंत्रित करणं शुभ मुहूर्तावर. तर अशी शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले रुद्राक्ष यंत्र आपल्याला भारतात कुठेही मागवायचे असतील तर आधी व्हॉट्सअप करा, त्याच्याबद्दल जाणून घ्या आणि नंतर आपली त्याबद्दलची ऑर्डर अवश्य नोंदवा. विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र अप्रतिम सुंदर परिणाम देणारी यंत्र आहेत, अवश्य मागवू शकता. मंडळी, अजून काही माहिती हवी असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही बरीचशी माहिती दिलेली असते, अवश्य तिथून माहिती घेऊ शकता. तर असा हा महिना मे आपल्यासाठी आनंदाचा, समृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभे असावा. धन्यवाद.